आपल्याबरोबर एक तरुण युवक आहेत या गावचे तुमचं गाव कुठलं जोरवी जोरवी काय वाटतं जे निवडणुका आहेत पुढील काही दिवसामध्ये येणार आहेत त्याच्यामध्ये तुमचा युवकांचा कल काय वाटतो किंवा जी कामं तुमच्या तालुक्यामध्ये थोरात साहेबांच्या माध्यमातून झाली किंवा इतर जे काय शिवसेनेचे आमदार असतील महायुतीचे काय वाटतं त्या दोघांच्यामध्ये कामाचा फ्लो कसा होता नाही आता बाळासाहेब थोरतांची कामं तालुक्यात खूप चांगल्या प्रकारची होती आता ते त्यांनी इतक्या छान पद्धतीनं काम केलेले आहे पण वेळेला काय झालं जे आता विरोधी आमदार निवडून आलेले आहे सध्या तर त्यांनी एक लोकांच्या लोकांना ऐन निवडणुकीच्या काळात हिंदुत्व मुद्दा हा जागृत केला त्या त्या मुद्द्याला फार तर फार योग जे आहे ना ते थोडे भिरकाटले गेली त्यामुळं ते त्यांचा विजय झाला दुसरं काय नाही त्यांच्याकडं कामाची पावती अशी ठोस काही आहे त्यांनी काम केलेलं आहे ह्या मुद्द्यावर हा शून्य गुण आहे तर आता निवडणुका पुढं पाहता बाळासाहेब थोरतांचा विजय शंभर टक्के आहे आता जे त्याच्यानंतर दुर्लक्ष नामदारकीचं झाले ॲक्च्युली आत्ता सध्या इतके बघता म्हणजे लोक वैतागली जे मत म्हणजे अक्षरशः युवकांनी सुद्धा मत मतदान केल्याच्या नंतर आत्ता परिस्थिती पाहता खूप पश्चाताप झाला लोकांना त्या गोष्टीचा अहो कुठल्याच प्रकारचा शेतकरी तर इतका हे झाला तुम्ही बघा आता हे सरकार आल्यानंतर कोणत्याच पिकाला बाजार भाव नाही हे पूर्ण सरकार हे हो पूर्ण हे सरकार व्यापाऱ्या आमच्या शेतामध्ये मका मका पिके ऊस छोट छोटा होता आमचा अक्षरशः नदीच्या पुराचं पाणी खूप दूरवर आलं काहींचे वडे वडे निपीक खूप पण ऍक्च्युअली हे केले नाहीत पंचनामे वगैरे झाले पण सर्व आटोकाट आहे ना पंचनामे केलेले नाही म्हणजे हे हे काही लोक हो त्या गोष्टी त्या गोष्टीमध्ये लोक थोडेसे नाराज आहे आता आणि खूप आता पंचनामा जरी झाला तर त्याच्यात समाधानी नाही हो कागद, कागदांची प्रोसेस हो आणि हो। ती मोठी असू नाही पण ज्या ज्या पद्धतीत जे सरकारने अनुदान म्हणजे ते द्यायला पाहिजे होतं नुकसान भरपाई त्या पद्धतीत आलेली नाही ओके म्हणजे थोडक्यात बाळासाहेब थोरात जे आहेत थोरा माजी मंत्री आणि या तालुक्या तालुक्याचे असं एक भूमिपुत्र यांना कुठेतरी टार्गेट करून निवडणुकीच्या अनुषंगाने किंवा निवडणुकीमध्ये त्यांचं अस्तित्व संपवण्याच्या दृष्टिकोनातून विरोधकांकडून काय प्रयत्न झालेत हो हे हे तर वारंवारच होत चाललेलं आहे आता जनताही पण बघत याची पण आता काय जनता काय दूध खोळी नाही ह्यो ह्यो विषय आता जनता त्यांना या आलेल्या समोर आलेले विलक्षण दाखवून ओके धन्यवाद दादा नक्कीच ज्या काही गोष्टी इथे घडतायत या विधानसभेमध्ये संगमनेर तालुक्याचं काही भाग अकोले तालुक्याला जोडलेला आहे शिर्डी तालुक्याला जोडलेला आहे आणि कुठेतरी तोडातोड तोडफोड करून ही जागा फसण्यासाठी म्हणजे बाळासाहेब थोरात यांचा पराभव करण्यासाठी एक वेगळीच व्यूहरचना महायुतीच्या माध्यमातून राबवण्यात येत होती का काय हा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो किंवा दिसतोय बघूया आगामी काळामध्ये ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती गणाच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये नक्कीच जनता त्यांना काय करायचं हे ते दाखवून देईल धन्यवाद